नमस्कार, TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. विशालगड हल्ल्यातील गुन्हेगारांवर योग्य ती कायदेशीर कारवाई होण्याबाबत संविधान बचाव समिती श्रीरामपूर तसेच समस्त मुस्लिम समाज श्रीरामपूर यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. संविधान बचाव समिती श्रीरामपूर तसेच समस्त मुस्लिम समाज श्रीरामपूर यांच्या वतीने दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी विशालगड जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली समाजकंटकाच्या जमावाने तेथील नागरिकांच्या घरावर तलवारी, काठ्या, कोयते असले घातक शस्त्रे घेऊन विशिष्ट समाजातील लोकांच्या घराची मोडतोड केली व वाहनाची जाळपोळ केली, धार्मिक स्थळांची विटंबना केली. तसेच महिला व लहान मुले, वृद्ध महिला व पुरुषही या हल्ल्यातून सुटलेले नाही. त्यांना सुद्धा जबरदस्त मारहाण करण्यात आल्याचे आपण सर्वांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिले आहे. अशी तीव्र भावना समाजातील नागरिकांनी व्यक्त केली.
कि दो दिन पहले जो कोल्हापुर जिले के अंदर विशालगढ़ की जो दरगाह है, उसी तरह से उसकी दरगाह के नीचे एक आठ किलोमीटर पर एक गाजीपुर एक छोटा सा एक शहर है, एक बस्ती है, वहाँ पर कुछ समाज कंटकों ने बेहरमती की, मस्जिद में जाकर तोड़फोड़ की। इसी तरह से अपने घरों के अंदर जाकर अपने माँ बहनों का उन्होंने बेहरमती की। इसी तरह से बाल बच्चों को उन्होंने मारा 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 वगैरह किया है। तो उस ये जो कल मसला जो हल हुआ उसका उसके निषेध करने के लिए आज हम सब इकट्ठे हुए।
हो गया। अ, हमारे माँ बहनों की जो इज्जत, मतलब उनके ऊपर इज्जत लौटे गए। उसके बाद मस्जिद के अंदर जाके जे नारे लगा के हमारे हमको उकसाने की कोशिश की। और जो साढ़े तीन सौ साल पहले से जो मस्जिद है, शिवाजी महाराज के टाइम से जो दरगाह है, वो दरगाह की भी बेहुरमती करे। मैं इस सब घटने का निषेध करता हूँ मेरे समाज के तरफ से और पुरजोर निषेध करता हूँ। कार्रवाई होना ही चाहिए इसमें।
कोल्हापुर जिले में जो विशालगढ़ में जो घटना हुई, जब कुछ समाज कंटक लोग ये मस्जिद में घुसकर इन्होंने मस्जिद की तोड़फोड़ की और मस्जिद के मीनारों पर हथौड़ा चलाया। सबसे पहले हम श्रीरामपुर मुस्लिम समाज की तरफ से इस घटना का जाहिर निषेध करते हैं और हम महाराष्ट्र सरकार से मांग करते हैं कि ये लोगों पर सख्त से सख्त कार्रवाई होनी चाहिए, क्योंकि ये जो लोग जब अंदर घुसे, इनके साथ में पुलिस वाले भी लोग थे, लेकिन पुलिस वाले लोगों ने पुलिस वालों ने उनकी वर्दी का ख्याल नहीं करते हुए वो लोगों को अंदर मस्जिदों में घुसाया। हम तो पुलिस डिपार्टमेंट जो वहाँ पर थी उनको भी हम बोलेंगे कि अगर तुमको पुलिस का काम सही तरीके से करते नहीं आता तो तुम लोगों ने भगवा चोला डालकर एक आधी पार्टी में प्रवेश कर लेना।
निषेध आहे. मी राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचा अहमदनगर जिल्हा अध्यक्ष म्हणून या घटनेचा निषेध करतो आणि या लोकांनी त्या ठिकाणी हे जे कार्य कार्य केलेलं आहे त्यांना जास्तीत जास्त कडक शासन व्हावं अशी आज या निवेदनाद्वारे मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद.
परवा मशिदीमध्ये घुसून जी घटना घडली आणि मशिदीचं पावित्र्य त्या ठिकाणी राखलं गेलं नाही. छत्रपती शाहू महाराजांनी वंशजांनी त्याचं नेतृत्व केलं, हे दुर्दैव आहे. ते असले नेतृत्व करत असताना समाजकंटक संघ घेऊन जायचे, ते कृत्य अचानक घडलेलं नाहीये. नियोजनबद्ध पद्धतीने हत्यारे त्या ठिकाणी नेण्यात आली आणि एक अल्पसंख्याक समाजाच्या लोकांवर जो अन्याय त्या ठिकाणी करण्यात आला की अशा समाजकंटकांवर कठोर कारवाई करून पुन्हा महाराष्ट्राचं वातावरण बिघडू नये, महाराष्ट्राचा एकोपा बिघडू नये आणि महाराष्ट्रामध्ये जाती दंगली होऊ नये याचा पुरेपूर शासनाने त्या ठिकाणी पूर्ण दखल घ्यावी आणि त्या समाजकंटकावर कठोरात कठोर कारवाई करावी असेच मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्या समाजकंटकाला अटक करून त्याचा मी निषेध करतो, या घटनेचा निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.
विशालगड येथील एक मुस्लिम पवित्र प्रार्थना करण्याची एक जागा आमची मस्जिद, त्याला पाडण्याचा प्रयत्न केलं आणि उघडपणे काही समाजातले काही निष्कंठे हरामखोरांनी ते काही पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलं, तर एखाद्या समाजाची भावना दुखीन अशी त्यांनी उघडपणे त्यांनी हे केलं. मी तो खरोखर आता जे काही लोकांनी बोलले त्याला प्रशासन जबाबदार आहे. प्रशासन समोर असताना सुद्धा हे घटना घडत असेल तर हे खूप निंदाची बाब आहे.
हम महाराष्ट्र शासन और अपने जो यहाँ के स्थानिक है उनसे आज हम इल्तिजा करते हैं कि बहरहाल ये जो कुछ हो रहा ये कहाँ रुकने को ना, कब तक मुसलमान ये बातों के लिए हम सहन करेंगे? सहन करने की शक्ति है, जब तक कर रहे तो विनती है यार कि आप आपसे एक हाथ जोड़ के विनती करेंगे कि भाई ये कहाँ का रुकाओ. और जो वहाँ विशालगढ़ में हुआ, जो भोसले के थ्रू जो हुआ, तो हम उसका मुस्लिम समाज की तरफ से जाहिर निषेध करते हैं.
आहे. मस्जिद आणि ते दर्गा, त्या दर्गेवरती काही समाजकंटकांनी हल्ला करून निंदनीय असं काम त्या महाराष्ट्रा महाराष्ट्राला काळीमा फासणारं काम असं त्या ठिकाणी केलेलं आहे. तिथे लहान मुलांना, महिलांना, वृद्धांना त्या ठिकाणी बेदम मारहाण केलेली आहे. अशा या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये अशा घटना जर घडत असतील तर हे अतिशय निंदनीय गोष्ट आहे. मी या घटनेचा जाहीर निषेध करतो. माझ्या भीमपॅंथर सामाजिक संघटनेच्या वतीनं, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार फाउंडेशनच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि.
परसों दिन घटना हुई, उसका निषेध के लिए हम सब लोग यहाँ पर आए। महाराष्ट्र के अंदर अठारह पगड़ जाति के लोग रहते, और छत्रपति शिवाजी महाराज ने जहाँ जहाँ मंदिर और मस्जिद बांधी है, वो मंदिर और मस्जिद को जो तोड़ता है वो देशभक्त नहीं है, वो हिंदू नहीं है. जो ओरिजिनल हिंदू है वो मुसलमान के साथ में खड़े रहता है, पीछे से वार नहीं करता. जो गद्दार हिंदू है, नकली हिंदू है, वो मुसलमान के पीछे से वार करेगा. जब कुछ भी राजकारण हुआ क्या मुसलमान, कुछ भी किधर कुछ घटना हो गया मुसलमान, मुसलमान कब तक सहेगा? ये भारतीय मुसलमान है, जिस दिन सहन रहा है, जिस दिन सह रहा है, जिस दिन उखड़ गया उस दिन कभी रुकेगा नहीं. इंशाअल्लाह मैं सब मुसलमान को शांत रहने की और खामोश रहने की एक अपील करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झालेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड या ठिकाणी जी निंदनीय घटना झाली ती निंदनीय तर आहेच, परंतु खऱ्या अर्थाने या शिवाजी महाराजांनी त्या दर्ग्याला, त्या मशिदीला इनामाद्वारे नवाजलेला आहे आणि त्यांनी नवाजलेलं असताना त्यांच्या वंशातून, त्यांच्या वंशावळीतून कोणीतरी असं अभद्र कृत्य करतं, ही सगळ्यात मोठी निषेधार्ह गोष्ट आहे. ही शिवाजी महाराजांच्या नावाला कलंक लावणारी गोष्ट आहे. या महाराष्ट्रात, ज्या महाराष्ट्रात जो महाराष्ट्र शिवाजी महाराजांनी घडवला, हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र, या महाराष्ट्रात जर शिवाजी महाराजांचे व-, वंशज त्यांचे नावकरी जर असं करत असतील तर ही खूप निंदेची बाब आहे. आणि यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी प्रशासनाचे, शासनाचे अधिकारी असताना ही घटना त्यांच्या समोर होते, ही त्याच्यापेक्षा निंदनीय गोष्ट आहे. ही गोष्ट थांबली पाहिजे. मी या ठिकाणी महाराष्ट्राचे गृहमंत्री फडणवीस साहेब यांना विन-, विनंती करतो, त्यांनी या गोष्टीवर जातीने लक्ष घालावं आणि केवळ विधानसभा डोळ्यासमोर ठेवून असे कृत्य परत होऊ नये याची त्यांनी काळजी घ्यावी, एवढं बोलतो. आणि झालेल्या घटनेचा मी श्रीरामपूर मुस्लिम पंचायत श्री-, श्रीरामपूर ईदगाह ट्रस्टच्या वतीने जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
विशालगड येथे झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. परवा दिवशी घटना घडली ती अचानक घडलेली नाही, सर्व काही नियोजित होतं. तिथे आंदोलन होणार हे सुद्धा प्रशासनाला माहीत होतं. त्यांनी ऑलरेडी प्रशासनाला कल्पना दिली होती आणि कल्पना देऊन आंदोलन झालं. तिथं जिल्हाधिकारी हजर होते, तिथं जिल्ह्याचे पोलीस प्रमुख हजर होते आणि हे सर्व वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी असताना ही घटना त्या ठिकाणी घडली. तर ते राजकारण आम्हालाही कळतंय. कालच्या मराठा आंदोलनामध्ये सगळ्या राज्यातल्या मुस्लिम समाजानं मराठा बांधवांच्या पाठीशी उभं राहून त्यांना पाठबळ दिलंय आणि मराठा मुस्लिम एकी जे महाराष्ट्रात दिसून येत आहे त्याच्यामध्ये खंड करण्यासाठी, त्याच्यामध्ये वितुष्ट आणण्यासाठी ही घटना जाणीवपूर्वक घडवून आणलेली आहे. माझी तहसीलदार साहेबाच्या निमित्ताने त्यांच्या मार्फत शासनाकडे मागणी आहे का जे काही त्या ठिकाणी मशिदीची जी तोडफोड झाली त्याची दुरुस्ती शासकीय खर्चाने झाली पाहिजे. ज्या लोकांची घरं तोडली गेली त्यांना सुद्धा नुकसान भरपाई दिली पाहिजे. आणि ज्यांनी कुणी घडून आणलं, मग तो वंशाचा दिवा असेल कोणी असेल, त्या सगळ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. अशा प्रकारची मागणी आम्ही संविधान बचाव समिती, श्रीरामपूर मुस्लिम समाज आणि आमची मानवता संदेश फाउंडेशनच्या वतीने करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आम्ही चौदा सात दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यामधल्या विशालगड या ठिकाणी जे घटना घडलेली आहे, निंदनीय घटना घडलेली आहे, त्या घटनेच्या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांना त्या घटनेच्या निषेधाचं निवेदन दिलेलं आहे. सदरची घटना ही अतिक्रमणाच्या नावाखाली काही हिंसक प्रवृत्तीच्या लोकांना एकत्र करून त्यांच्याकडनं ज्या ठिकाणी आंदोलनाची तुमची भूमिका आहे त्या त्या गाजीपूर नावाच्या गावाचं आणि मुसलमानवाडी ह्या गावाचा त्या स्थळाशी कुठलाही संबंध नसताना त्या स्थळापासून आठ किलोमीटर लांब असलेल्या ठिकाणी ह्या सगळ्या गुंड प्रवृत्तीच्या आणि हिंसक प्रवृत्तीच्या लोकांना त्या ठिकाणी जमा करण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्या अल्पसंख्याक समाजाच्या घरावर हल्ले करण्यात आले, त्यांचे व्यवसायाची मोडतोड करण्यात आली. जवळजवळ शंभर एक बाईक त्या ठिकाणी पेटवण्यात आल्या, दहा बारा कार त्या ठिकाणी पेटवण्यात आलेल्या आहे. अनेक महिला आणि वृद्धांना सुद्धा त्या ठिकाणी ह्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी मारहाण केलेली आहे. अमानवी प्रकार हा झालेला असून म्हणून आम्ही सगळ्यांनी ह्या घटनेचा निषेध आणि सगळ्यात दुर्दैवाची बाब या ठिकाणी अशी मी तुम्हाला नमूद करू इच्छितो की ज्यावेळेला घटना घडत होती त्यावेळेला त्या कोल्हापूर जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हा दंडाधिकारी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि मग ह्या एवढ्या दोन जबाबदार अधिकाऱ्यांच्या डोळ्या देखत असल्या प्रकारचा हल्ले होत असतील तर मग कायद्या कायदा आणि सुव्यवस्था ह्या राज्यामध्ये आहे का, किंवा मग ह्या ह्या दोघांनी मिळून ते कराय करायला त्यांनी प्रोत्साहन दिलं का? म्हणून आमची मागणी आहे असल्या ह्या अधिकाऱ्यांवर ज्यांना आपल्या कर्तव्याची जाण राहिलेली नाही, ज्यांना आपल्या कर्तव्याप्रती त्यांना आदर राहिलेला नाही, अशा अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि त्या ठिकाणी जे कोणी ह्या घटनेला जबाबदार असतील त्या सर्व लोकांवर कुठल्याही पदाचा किंवा पक्षाचा किंवा कुठल्या पक्षाचा ह्याचा त्याचा मुलाहिजा न ठेवता गुन्हेगारावर कडक अशी कारवाई या ठिकाणी करण्यात यावी, ह्या मागणीचं निवेदन आम्ही आज या ठिकाणी आमच्या तालुक्याचे तहसीलदार साहेब यांना दे दिलेलं आहे.
सदरचा कायदा हातात घेऊन नागरी वस्तीवर हल्ले करून नागरिकांमध्ये दहशत निर्माण करणारे या गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा जाहीर निषेध करत या सर्व लोकांवर कोणत्याही व कुठल्याही पदाधिकाऱ्याच्या पदाचा मुलाहिजा न ठेवता कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणीचे निवेदन तहसीलदार मिलिंद वाघ यांना देण्यात आले. याप्रसंगी श्रीरामपूर मुस्लिम समाजातील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Tiranga न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.